नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता देविका माहीच्या खांद्यावर हात ठेवते, त्यामुळे माही घाबरते आणि इकडे मात्र देविका तिला माही म्हणून आवाज देते. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला कितींदा सांगितलं मी रमा आहे, तुम्ही कशाला येता सारख्या सारख्या. तर तेव्हा मात्र पुढे ती म्हणू लागते, माझ्या सासूबाईंपेक्षा या माझ्या आजी सासू फारच डेंजर आहे बरं का. आणि हे ऐकून लगेचच आई आजी ॲक्टिंग करू लागतात. हो बरोबर आहे, काय आहे हो तुमचं सारखं माझ्या नातसुनेशी कशाला बोलत असतात आणि तुमची मुलगी काय म्हणता आहे तुम्ही, असं तिला माही म्हणते. ती तर तुमची सावत्र मुलगी आहे ना. लगेचच आता देविका म्हणते, पण तुला काय माहिती की ती माझी सावत्र मुलगी आहे. लगेचच आता माही म्हणू लागते, अहो लगेच कळतं आहे ना, तुम्ही एवढ्या तरुण दिसता आहे, त्यामुळे एवढी मोठी मुलगी कशी काय असेल तुम्हाला. आणि आता देविका लगेचच स्वतःच्या चेहऱ्याकडे बघून खुश होते आणि आता नयना आणि आजीला मात्र हसू काही आवरत नाही. पुन्हा आता नयना त्यांना म्हणते, तुम्ही सारखं सारखं येत नका जाऊ हो हिच्याशी बोलायला, कशाला तिच्या संसारामध्ये पडता आहे, नाही चालत ना तिच्या घरच्यांना कोणाशी बोललेलं, बाई पुरुष अगदी ओळखीचं नसलेल्या व्यक्तींशी बोललेलं आवडत नाही. आणि तेव्हा देविका म्हणते, ठीक आहे ठीक आहे, सॉरी, मी फक्त बोलत होते त्यांच्याशी. आणि असं म्हणून आता देविका तिथून निघून जाते. इकडे मात्र आता तू चांगलंच फसवलं तुझ्या आईला असं माहीला ते म्हणू लागतात. दुसरीकडे आता कपाटामध्ये अक्षय जेव्हा शोधत असतो की माही काय लपवते, तेव्हा मात्र त्याला तिथे काहीच सापडत नाही आणि हे बघून त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे आता अक्षयला तिच्यावर संशय असतो, त्यामुळे आता तो माहीला अर्थाला सांभाळण्यासाठी सांगतो. इकडे माही खूप प्रयत्न करते, मात्र अर्था काही शांत होत नाही आणि इकडे अक्षयला संशय अजूनच वाढत जातो. त्यानंतर मात्र आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय आता माहीला आईला भेटण्यासाठी घेऊन जातो आणि कारमधनं उतरवतो आणि जा आता तुझ्या आईला भेट असं सांगतो. तेव्हा आता घर कसं शोधू हा विचार मात्र माही करत असते, परंतु बाहेर आता रमाच्या नावाची पाटी दिसते, त्यामुळे बरोबर ती दरवाजा वाजवते, परंतु दरवाजा मावशी उघडते आणि मावशीलाच आई म्हणून मिठी मारते. आणि हे बघून मात्र आता अक्षयला प्रचंड धक्का बसतो आणि त्याची खात्री पटते की ही रमा नाहीये आणि तो म्हणतो की तू मावशीला आई म्हणून का मिठी मारली आहे. आणि आता माही सुद्धा खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.